नमस्कार मित्रांनो, माझा आवाज येतोय तुम्हाला? मित्रांनो, आज मी तुम्हाला विहीर विहीर सिंचन अनुदान योजनेबद्दल माहिती सांगणार आहे मित्रांनो. म्हणजेच की विहिरीसाठी शासन तुम्हाला काय काय या ठिकाणी अनुदान देणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी. आणि दोन हजार पंचवीसची अपडेट आहे मित्रांनो, ठीक आहे. दोन हजार पंच पंचवीसची एकदम ताजी अपडेट आहे. ही अपडेट अजून तरी मी सांगतो की अजून तरी ही अपडेट खूप कमी लोकांनी या ठिकाणी दिलेली आहे, ठीक आहे. तर मी ते तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून ही योजना राबवण्यात येत आहे, विहीर सिंचन अनुदान योजना. सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या यूट्यूब चॅनलवर शासनाच्या योजनांची माहिती दिली जाते. शासन तुमच्यासाठीच्या विविध योजना राबवते, त्या प्रत्येक योजनाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही राबवली जाते. तर तुम्हालासुद्धा शासनाची योजनांची अशा प्रकारची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. लाईक करा आणि बेल आयकॉन ऑन करून टाका. तर मित्रांनो, विषय असा आहे की तुमच्या शेतामध्ये जे विहीर आहे मित्रांनो, त्या विहिरीसाठी शासनाने विहीर सिंचन अनुदान योजना ही या ठिकाणी शासन राबवत आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला काय डॉक्युमेंट लागतील, काय कागदपत्र लागतील, कुठल्या कार्यालयामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, प्रत्येक माहिती मी तुम्हाला, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ठीक आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ बघायची काहीच गरज पडणार नाही मित्रांनो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, एक मिनिट, इथं काय ऑप्शन आलेलं आहे या ठिकाणी, एक मिनिट मित्रांनो, या ठिकाणी मी हे सेट करून घेतो, जो हा ग्रीन पेपर आलेला आहे या ठिकाणी. एक मिनिट, डाउनलोड, ओके. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी सांगत आहे, ठीक आहे. जी नवीन योजना आलेली आहे शासनाची, ठीक आहे, तर ती योजनेबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे मित्रांनो की त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागेल, तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचा सातबारा लागेल, ठीक आहे. आठ अ नावाचा एक फॉर्म आहे, ठीक आहे. तर आठ अ नावाचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी लागेल, हे काढूनच टाकतो मित्रांनो, एक मिनिट. ओके. तर तो आठ अ नावाचा जो फॉर्म आहे मित्रांनो, आठ अ नावाचा तुम्हाला फॉर्म लागेल मित्रांनो त्या, आणि तुमचं पॅन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल, आणि तुमचं असं बँकेचं अकाउंट लागेल ज्या बँकेला या ठिकाणी ज्या बँकेला कमेंट्स तुम्हाला दिसत नाही मित्रांनो, एक मिनिट.
ऑल मेसेजेस, ठीक आहे, मी ऑन केलेलं आहे मेसेज. मित्रांनो, तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता मला, परंतु अजूनसुद्धा काही कमेंट आलेली नाही आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे. ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता, नगरपालिकेमध्ये जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता. हा दोन पद्धतीने फॉर्म भरू शकता, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन पद्धतीतून हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. मित्रांनो एक मिनिट, ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी ऑनलाईन जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी जे ग्राहक सेवा केंद्र आहे मित्रांनो, तर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ऑनलाईनसुद्धा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. एक मिनिट मित्रांनो, एक मिनिट. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन. ठीक आहे, त्याचबरोबर ऑफलाईनसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आता ऑफलाईन कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे व त्या ठिकाणी विहीर सिंचन अनुदान योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला जे सिंचन मिळणार आहे शासनाकडून, तर त्याची किंमत मित्रांनो कमीत कमी एक लाख ते दीड लाखापर्यंत जो बी खर्च आहे तुमचा, तो खर्च सिंचनचा हे पूर्ण शासन करणार आहे. व त्याचा फायदा एवढाच आहे मित्रांनो, त्याचा फायदा एवढाच आहे मित्रांनो की त्याचा फायदा असा आहे, तुम्हाला जर एक वेळा एका वर्षात फक्त एकच वेळा योजनेचा लाभ मिळते मित्रांनो, सिंचन अनुदान योजना. आणि या एक वेळा तुम्हाला काय, तुम्हाला एक वेळा मित्रांनो हे सिंचन अनुदान योजनेअंतर्गत लाभ मिळाला की तुम्हाला परत काही मिळत नाही. म्हणजे कुठल्याही शासनाच्या योजनेचा जर तुम्ही एक वेळा लाभ घेतला तर परत परत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ठीक आहे, परंतु काही जे लोक आहे मित्रांनो, हे लोक जे तलाठीला पैसे देऊन किंवा चुकीच्या अधिकाऱ्यांना पैसे देऊन किंवा चुकीची कामं करून या ठिकाणी जे त्या ठिकाणी चुकीचं कागदपत्र काढून घेतात. जसे की समजा मी वि एक विहीर मोटर अनुदान योजना आहे, आता या योजनेअंतर्गत मी एक वेळा विही मोटर घेतली, ठीक आहे, परंतु काही लोक पैसे देऊनसुद्धा या ठिकाणी तलाठ्याला वगैरे पैसे देऊन एक मी कुठल्याच प्रकारचा लाभ घेतला नाही असं एक प्रकारचं एक काढून घेतात प्रमाणपत्र. ठीक आहे, असे बरेचसे घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. ठीक आहे मित्रांनो, मला अजून कमेंटसुद्धा या ठिकाणी बघायला मिळत नाही आहे, नेमकं काय प्रॉब्लेम का झालेला आहे? कमेंट्स तर ऑन आहेत.
ओके, चला तर मित्रांनो, मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो. तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक अकाउंट, असं बँक अकाउंट की तुमच्या बँक अकाउंटला तुमचा फोन नंबर अटॅच पाहिजे, तुमच्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, ठीक आहे, तुमचं चालू बँक अकाउंट पाहिजे, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही माझ्या तरी मी तुम्हाला हेच सल्ला देईन की तुम्ही सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरा मित्रांनो. पन्नास शंभर रुपयाला काही बघू नका, त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरून टाका. विहीर सिंचन अनुदान योजना, परत परत तुम्हाला सांगत आहे, विहीर सिंचन अनुदान योजना, ठीक आहे. आणि मित्रांनो जर तुमचे कोण नातेवाईक असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगा की शासकीय योजनांसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तुम्ही तर केलेलंच आहे, तर चला तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. अजून सुद्धा खूप कमी लाईक आहे, एक पण लाईक नाही आलेला, लाईक करा. आणि तुमच्या व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही इतर लोकांना शेअर करू शकता असो. तर मित्रांनो मी तुम्हाला काय सांगत आहे या ठिकाणी, व विहीर सिंचन अनुदान योजना ही आलेली आहे, ठीक आहे. तर निश्चितच तुम्ही योजनेचा फॉर्म भरा, तुम्ही ग्राहक सेवा केंद्रात जा, त्यांना म्हणा की मी शेतकरी आहे, मला विहीर सिंचन अनुदान योजना हे आहे, हे तुम्ही एका कागदावरती लिहून घ्या. मी तुम्हाला सांगत आहे विहीर सिंचन अनुदान योजना. ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यानंतर दोन हजारला म्हणजे याच वर्षी योजना आलेली आहे, दोन हजार पंचवीसला म्हणजे याच वर्षी योजना आलेली आहे विहीर सिंचन अनुदान योजना. या योजनेचा फॉर्म जो आहे तुम्ही फॉर्म भरून टाका मित्रांनो लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रात जाऊन, आणि ऑफलाईनसुद्धा भरू शकता. फक्त ऑफलाईन भरण्यासाठी तुम्हाला तुमचं जे ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला जावं लागेल व ऑफलाईन हा फॉर्म भरावा लागेल, किंवा तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते मित्रांनो, तर पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हा फॉर्म या ठिकाणी भरू शकता, ठीक आहे. अशा दोन पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी विहीर सिंचन अनुदान योजनेचा लाभ या ठिकाणी मिळेल. आता विहीर सिंचन अनुदान योजनेसाठी आणखी काय काय माहिती आहे, कुठं कुठं वेबसाईट काय आहे, मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती माहिती दिलेली आहे मित्रांनो. आता बऱ्याचशा लोकांना हा सुद्धा हे सुद्धा माहिती नसते नेमके डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय. तर बघा मित्रांनो, प्रत्येकाच्या व्हिडिओ खाली एक मोर नावाचं ऑप्शन असते, ते क्लिक केल्यानंतर लेखी स्वरूपात सर्व माहिती त्याला लिहून येते, त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते संपूर्ण माहिती वाचू शकता मित्रांनो, ठीक आहे. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या ग्रा ग्रामसेवक किंवा ग्रामसेवक अधिक माहितीसाठी तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक किंवा पंचायत समितीमधील किंवा ग्राहक सेवा केंद्रावर सुद्धा तुम्ही या ठिकाणी माहिती घेऊ शकता. निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी माहिती भेटेल विहीर सिंचन अनुदान योजनेची. मित्रांनो मी पुनश्च एक वेळा तुम्हाला सांगून देतो शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना आहेत. आता बेरोजगार आणि महिला यांच्यासाठी खूप योजना आहेत, परंतु मी ते नंतर डिस्कस करेल, पण आता मी सांगतो योजना कोणकोणत्या आहेत. हे बघा, विहीर मोटर अनुदान योजना, ट्रॅक्टर अनुदान योजना, शेती कुंपण योजना, गायगोठा अनुदान योजना, ठीक आहे. त्यानंतर विहीर सिंचन अनुदान योजना आणि अशा बऱ्याचशा अशा योजना मित्रांनो. मत्स्यपालन अनुदान अनुदान योजना, पी एम किसान योजना, पी एम मानधन योजना, प्रधानमंत्री मा पी एम किसान सन्मान निधी योजना, ठीक आहे. अशा अनेक योजना आहे मित्रांनो, त्या की तुम्हाला माहिती नाही आहे आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओ टाकलेले आहे, तुमच्यासाठी टाकलेले आहे, परंतु जे लोक बघतात त्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. ठीक आहे. आता बरेचसे लोक या ठिकाणी मला कमेंट करतात. आता एका व्यक्तीने मला अशी कमेंट केली होती की ग्रामसेवकने पैशाची मागणी केली, असे सुद्धा मला कमेंट या ठिकाणी येतात. असो, तर मित्रांनो हे जे प्रकार होतात तर हे तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे किंवा गावातल्या लोकांकडे सांगत चला. आता भलाही त्याचा तुम्हाला फायदा होत असो किंवा नसो, परंतु हे सांग समाजामध्ये सांगणं, अशा गोष्टी समाजामध्ये चार चौकामध्ये सांगणं हे तुमचं कर्तव्य आहे मित्रांनो, कारण तुम्ही सांगितल्यामुळे इतर लोकांचा सुद्धा फायदा या ठिकाणी होईल. ठीक आहे. तर मी आजच्या ठिकाणी डिटेलमध्ये तुम्हाला विहीर सिंचन अनुदान योजनेबद्दल माहिती सांगितलेली आहे. परत एक वेळा सांगतो, विहीर सिंचन अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जवळच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा महानगरपालिका किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती, सायबर कॅफेवरती या ठिकाणी जाऊन या योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी घ्यावा लागेल. ठीक आहे. ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला या योजनेचा लाभ घेता लागेल. तिथं जाऊन फॉर्म भरून टाकायचा, तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचा शेतीचा सातबारा लागेल, गट अ चा जो फॉर्म आहे तो फॉर्म लागेल, नंतर तुमचा बँक अकाउंट, तुमच्या बँक अकाउंटला तुमचा फोन नंबर, आधार कार्ड हे लिंक लागेल. इथे डॉक्युमेंट तुमच्यावर पाहिजे. इथे डॉक्युमेंट जर तुमच्यावर असले तर तुम्ही कुठलाही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे. आणि आतापर्यंत जर तुम्ही आधी घेतला असेल किंवा नसेल, काही टेन्शन घेऊ नका. घेतला नसेल तर भरून टाका. एका वर्षात एकाच वेळा आपण योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता आपण याचे फायदे बघूया. तर मित्रांनो फायदे याचे असे आहे की तुम्ही जर एक वेळा योजनेचा लाभ घेतला तर तुमच्या शेतामध्ये पाण्याची बचत होईल मित्रांनो, आणि पाण्याची बचत झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न शेताचं होईल. आणि ते जे तुम्ही ठिबक सिंचन वगैरे जे शेतीचं विहीर सिंचन भेटेल तुम्हाला, त्याचा तुम्हाला खूप खूप फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारची आजची माहिती होती मित्रांनो. ही माहिती तुमच्यापर्यंत मला लाईव्ह स्वरूपात पोहोचवायची होती म्हणून मी लाईव्ह सेशन घेतलेला आहे. आता अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण लाईव्ह सेशन मी घेणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटली पाहिजे शेतकरी मित्रांनो. ठीक आहे. तर निश्चितच अशी आशा करतो की तुम्हाला योजनेची माहि तुम्हाला ही जी विहीर सिंचन अनुदान योजना आहे या योजनेबद्दल परिपूर्ण माहिती भेटली असेल. ठीक आहे. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की बाबा याच्या अटी आहेत की बा तुम्ही महाराष्ट्राचा शेतकरी पाहिजे. आणि परत एक मी पात्रता सांगतो आता, हा शेतकरी महाराष्ट्राचा नागरिक पाहिजे, हा दारिद्र्य शेतकरी पाहिजे, त्याचबरोबर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा पाहिजे, किंवा अनुसूचित जातीचा पाहिजे किंवा अनुसूचित जमातीचा शेतकरी पाहिजे, किंवा हा गरीब शेतकरी पाहिजे, दारिद्र्यग्रस्त शेतकरी पाहिजे, त्या शेतकऱ्याला निश्चित योजनेचा लाभ भेटेल. ठीक आहे.
तर काहीच नाही, ग्राम ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा ग्राहक सेवा केंद्राला भेट द्या, निश्चितच तुमचं काम या ठिकाणी होऊन जाईल, काहीच काळजी करू नका. ठीक आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे आणि तुम्हाला कमेंटसुद्धा करू शकता, तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता तुम्हाला काही अडचण आली तर. ठीक आहे. तर चला व्हिडिओला लाईक करा, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण शासनाच्या योजनांची प्रत्येक माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो मित्रांनो. ठीक आहे. चला आता या ठिकाणी आपल्याला एक कमेंट आलेली आहे, सेड आहे. नमस्कार नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, आपण भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनासह, एका नवीन अनुदानासह. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मंडळी.